नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. जानकर साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जानकर साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी
झालीच पाहिजे.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी पक्षाच्या आंदोलनाचा हा दुसरा टप्पा आहे. गेल्या सोमवारी महाराष्ट्रातल्या सर्व तहसीलदारांना निवेदन दिलं होतं कर्जमाफीच्या संदर्भात आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं हे धरणे आंदोलन करण्यात येतंय. देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार निवडून आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे, शेतकऱ्याचा उतारा कोरा करणार आहे, परंतु आज सरकारला एक वर्ष झालं, परंतु या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि म्हणून आम्ही एक वर्षभर वाट बघितली की बाबा चला हे सरकार आता करेल मग करेल, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भात या सरकारच्या नीतीमध्ये खोट आलेली आहे. आणि मग आमच्या लक्षात आलं की हे सरकार फक्त 36 लाख शेतकरी आहेत तर ज्यांच्याकडे कर्ज आहे आणि त्यांच्यासाठी फक्त 25,000 कोटी तरतूद करायची. उद्योगपतीला 16 लाख कोटी तुम्ही माफ केलं, परंतु शेतकऱ्याला द्यायला म्हणलं की 25,000 कोटी आहेत. मुंबईमध्ये मेट्रो करायची 1 लाख कोटी तरतूद, लाडक्या बहिणीसाठी 36,000 कोटीची तरतूद, पुण्याला मेट्रो करायची त्याच्यासाठी एका टप्प्या दुसऱ्या टप्प्यासाठी 40,000 कोटीची तरतूद. म्हणजे शेतकऱ्याचं राज्य आहे असं म्हणायचं, शेतकऱ्याचे पोरं या राज्यकर्ते आहे म्हणायचं. या शक्तीपीठाला सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, परंतु त्या शक्तीपीठाला तुम्ही 1-1 लाख कोटी रुपये मंजूर करता, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुमच्याकडे पैसे नाही. म्हणून मला एवढं सांगायचं, हे सरकार शेतकऱ्यावरती अन्याय करतंय, शेतकऱ्यावर फसवतंय. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की तुम्ही तात्काळ शेतकऱ्याला जे आश्वासन दिलं होतं त्यानुसार लवकरात लवकर या अधिवेशनापूर्वी तुम्ही शेतकऱ्याचे कर्जमाफीचं धोरण तुम्ही हे केलं पाहिजे, राबवलं पाहिजे. अन्यथा आमचा हा दुसरा टप्पा आहे. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याचा उतारा कोरा करणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहणार आहे. आज धरणं आंदोलन आहे, याच्या पुढचा टप्पा आमचा निश्चितपणे प्रत्येक मंत्र्याच्या घरावरती आम्ही आता मोर्चे काढणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही या मंत्र्याला फिरू देणार नाही. तुम्ही म्हणजे खोटं बोलून सरकार मतं घेतली, खोटं बोलून सरकार आणलं, खोटं बोलून तुम्ही मंत्री झाला आणि आज तुम्हाला त्या सगळ्या आश्वासनाची तुम्हाला विसर पडला आहे. काल देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की योग्य वेळ येतील. अरे आज रोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, कधी वेळ येणार आहे? किती शेतकरी तुम्ही मरणाची वाट बघणार आहे?
सर्वसामान्य शेतकऱ्यां दर दिवशी 8 लोकांची आत्महत्या होते महाराष्ट्रामध्ये आणि उद्योगपतींचे तुम्ही 16,000 कोटी रुपये कर्जमाफी करता एका दिवसात, तर तो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा कर्जमाफी करायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या पोटात दुखतंय का? म्हणजे ते लोक आंदोलन नाही केलं तर तुम्ही कर्जमाफी करताय. शेतकरी रोड उतरतोय. आम्ही पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यावरती आमचं आंदोलन चालू आहे. पण या सरकारला एवढंच बोलायचं आहे, सरकार येण्याच्या अगोदर तुम्ही जे शब्द दिले होते ते शब्द तुम्ही पाळावा आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ करावं आणि त्यांचा सातबारा कोरा करावा. येणाऱ्या काही दिवसामध्ये माननीय महादेवरावजी जानकर साहेब जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं राहील.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.